Shri Swami Samarth. आत्ताच्या काळामध्ये लहान मुलांना आध्यात्मिकतेकडे नेणं खूप गरजेचं आहे, कारण की आत्ताच्या काळामध्ये तुम्ही बघू शकताय की मुलं मोबाईलमध्ये खूप गु गुंतलेली आहेत, गुरफटलेली आहेत. पहिल्या काळामध्ये असं नव्हतं. आपण जेव्हा होतो त्यावेळेस मोबाईल हे आपल्याकडे नव्हतेच. त्यामुळे काय व्हायचं की आपलं बऱ्यापैकी लक्ष हे अभ्यासामध्ये किंवा घरातल्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये किंवा घरातल्या कामांमध्ये सुद्धा होतं. पण आत्ता काय झालेलं आहे की मोबाईल आलेले आहेत, त्यामुळे मुलांचं लक्ष हे मोबाईलमध्येच आहे. कारण की मला काही सांगायचं आहे, तुम्ही मोबाईल वापरा, वापरू नका असं मला म्हणायचं नाही आहे, पण त्याचा अतिरेक होत चाललेला आहे. मोबाईल हा खूप प्रमाणात वापरला जातो आहे, कारण की आत्ताची जी पिढी आहे ती मोबाईलमध्ये पूर्णपणे गुरफटलेली आहे. त्या पिढीला जर आपल्याला बाहेर काढायचं असेल तर त्यांना आध्यात्मिकतेकडे आणणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस मुलं आध्यात्मिकतेकडे वळत असतात तेव्हा तेथील त्यांना जाणीव होत असते तिथल्या वातावरणाची. कारण की तिथं गेल्यानंतर आपल्याला समजत असतं की जेव्हा आपण एखाद्या आध्यात्मिक ठिकाणामध्ये जात असतो त्यावेळेस आपल्याला तिथलं वातावरण हे भक्तिमय असतं आणि तिथे नियम पाळले जातात. त्याचबरोबर लोकांशी कसं बोललं जातं किंवा जेव्हा आपण एखाद्या दर्शनाला जातो तेव्हा तिथं गेल्यानंतर आपण रांगेत दर्शनाला कसं जायचं असतं, दुसऱ्यांशी कसं बोलायचं असतं, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळत असतात. आमच्या इथं केंद्रामध्ये सुद्धा छोटे छोटे लहान मुलं येत असतात आणि त्यांचे पालक हे आवर्जून आणत असतात. मला खरंच खूप त्यांचं कौतुक करावं वाटत असते, कारण की या वयापासून जर तुम्ही मुलांना केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा कोणत्याही मंदिरामध्ये नेत असाल तर त्यांच्यावरती चांगले संस्कार होणार आहेत. कारण की ज्यावेळेस आपण आध्यात्मिक वातावरणामध्ये फिरत असतो तेव्हा काय होत असतं की मुलं खोटं बोलत नाही आहेत, हे महत्त्वाचं आहे. कारण की मुलांना माहीत असतं की देवबाप्पा आहे आणि आपण खोटं बोललं तर हे देवबाप्पा आपल्याला शिक्षा करणार, हे लहानपणापासून त्यांच्यामध्ये रुजू लागतं. त्यामुळे लहानपणापासून मला असं वाटतं की तुम्ही मुलांना देवाच्या मंदिरामध्ये, दरबारामध्ये, गाभाऱ्यामध्ये घेऊन जात जा, तेथील आरती त्यांना करायला लावत जावा, वाटल्यास तिथं सेवासुद्धा करायला सांगा, तिथे जर झाडून कर काढायचं असेल ते सुद्धा सांगा. कारण की मुलांना हे सुद्धा शिकणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलेलं होतं किती परिस्थिती बेकार होती. काही मुलं बाहेर अडकलेली होती, त्यांना जेवण करता येत नव्हतं आणि त्यांचे रिलेटिव्ह सगळे गावी होते. ते लोक जिथे कामाला होते तिथे अडकलेले होते. त्यांना स्वतःला घरात कुठे काय ठेवलं हे सुद्धा बऱ्याच जणांना माहीत नव्हतं. हे सुद्धा प्रॉब्लेम बऱ्याच जणांच्यामध्ये झालेले आहेत आणि माझे रिलेटिव्ह आहे त्यांच्याही बाबतीत असंच झालेलं आहे की घरात कधीच काही काम केलं नाही किंवा कोणती वस्तू कुठं आहे हे माहीत नाही. पण कोरोनाच्या काळामध्ये हे सगळं शिकवलं गेलं आणि त्यामुळे सगळ्यांनी मला सांगायचं आहे की मुलांना तुम्ही काम लावा, हे मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, आपल्यासाठी नाही तर मुलांच्या भविष्यासाठी. कारण की जेव्हा मुलं तुमची शिकायला बाहेर जाणार आहे तेव्हा एखाद्या रूममध्ये राहिली तर त्या रूममधील कचरा काढणं किंवा रूम स्वच्छ ठेवणं हे खूप गरजेचं आहे. कारण की तुम्ही आत्ता बघताय बरीचशी मुलं बाहेर राहत असतात, त्यांच्या रूम म्हणजे जास्त मुलांच्या म्हणजे मला असं नाही म्हणायचं की सगळीच मुलं करतात, पण जास्त मुलांच्या रूम तुम्हाला खूप अशा घाणेरड्या दिसतात, ते स्वच्छ ठेवत नाहीत. पण हेच जर संस्कार त्यांच्यामध्ये आधीपासून रुजू असतील तर मला नक्कीच असं सांगायचं आहे की खरंच मुलं तिकडे गेल्यानंतर सुद्धा तसेच राहणार आहेत. त्याचबरोबर घरातील छोट्या छोट्या वस्तू त्यांना बनवायला सांगायच्या, स्वयंपाकातल्या सुद्धा त्यांना काही काही शिकवायचं, चहा बनवायला, मॅगी बनवायला, भात बनवायला. त्याचबरोबर मुले मोठे झाल्यानंतर त्यांना चपाती भाजीसुद्धा बनवायला तुम्ही शिकवा, कारण की जीवनामध्ये ते कुठे जर गेले तर त्यांना अडथळा येणार नाही. त्यामुळे मला असं सांगायचं आहे, मुलगा असो किंवा मुलगी असो, सगळ्यांना तुम्ही शिकवणं गरजेचं आहे. हे काम पालकांचं आहे आणि ते पालकांनी केलेलंच पाहिजे. कारण काही आहे काय आयुष्यामध्ये पुढं काय कोणाचं होईल सांगता येत नाही. त्यामुळे जर आपण आपल्या मुलांना सक्षम बनवलं तर आयुष्यामध्ये त्यांना कोणताच अडथळा येणार नाही, कोणत्याच गोष्टीला त्यांना फेस जावं लागणार नाही. त्यामुळे सगळ्यांना मला असं एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना घरातली छोटी मोठी कामं लावा, त्यांच्या वयानुसार लावा. आपल्या सुखसोयीसाठी तुम्ही कामं लावू नका की मला काम पडतंय म्हणून मुलांना लावतो लावतोय मी, असं तुम्ही लावू नका. मुलांना पुढं भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही आहे यासाठी तुम्ही मुलांना कामं लावा, सगळं शिकवा मुलांना कसं बोलायचं, कसं वागायचं. कारण की आत्ता तुम्ही बघू शकताय की मोबाईलमध्ये मुलं इतकी बघत बसलेली असतात की आपल्या घरी पाहुणे जरी आले तरी आत्ताची मुलं बऱ्यापैकी बोलत नाही आहे. हे बऱ्याच घरामध्ये चाललेलं आहे. हे का चाललेलं आहे की आपण पहिल्यांदाच त्या मुलांना नाही सांगितलेलं, ही चुकी आहे ती पालकांची आहे. कारण की जेव्हा मुलं मोबाईलमध्ये गुरफटतात तेव्हा सावरायला आपणच पाहिजे. त्यामुळे वेळ गेलेली नाही आहे. प्रत्येकाने आपल्या मुलांना शक्य तितकं शिकवण्याचा प्रयत्न करा, मोबाईलपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करा. अभ्यास असेल तर नक्की द्या. अभ्यास केल्यानंतर एक थोडा वेळ त्यांना एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी मोबाईल तुम्ही देऊ शकता. परंतु सतत मुलांना मोबाईल देणं, यूट्यूब बघणं हे खरंच खूप चुकीचं आहे. त्यामुळे मुलं मागं पडत आहेत, अभ्यासामध्ये मागं पडत आहेत असं बरंचसं दिसून येत आहे. कारण काय होत आहे की जेव्हा मुलं अभ्यास करायला लागतात आणि त्यांच्याकडे मोबाईल असतात तर त्यांचं सर्व लक्ष हे मोबाईलकडे असतं. त्यामुळे मुळातच मुलांना मोबाईल देणं हे चुकीचं आहे. गरजेचं असेल तर तुम्ही नक्की द्या, पण विनाकारण मुलांना मोबाईल देणं हे खरंच खूप चुकीचं आहे. आणि त्याचबरोबर आपण आध्यात्मिकतेकडे वळणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.